श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रामध्ये मतदानानंतर जिल्ह्यातील ईव्हीएम मशीन्स रामवाडी गोदामात सुरक्षित, खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाची सज्जता आणि बुद्ध पौर्णिमेच्या रात्री नान्नज अभयारण्यात माळढोक पक्षाचं दर्शन यासह ऐकूयात आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत. यासाठी प्रशासनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. दरम्यान मतदानानंतर जिल्ह्यातील ईव्हीएम मशीन्स शहरातील रामवाडी गोदामामध्ये सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. त्यांच्या संरक्षणासाठी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यावर सीसीटीव्हीद्वारे लक्ष ठेवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी या ठिकाणी दररोज भेट देऊन त्यांची पाहणी करत आहेत. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार बियाणं आणि खतांचा योग्य दरात पुरवठा व्हावा, त्यांची गैरसोय होऊ नये तसंच त्यांची आर्थिक लूट होऊ नये यासाठी जिल्हा कृषी विभागानं जिल्हा आणि तालुका स्तरावर संनियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. तसंच बारा भरारी पथकांच्या नेमणुका केल्या आहेत. सोलापूर शहराला सध्या उजनी धरणातून पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र सध्या उन्हाळ्याची तीव्रता वाढली असून उजनी धरणातील पाणीही कमी झालं आहे. त्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी आता महापालिकेला तीन टप्प्यात विद्युत पंपाची जोडणी करून तिबार पाणी उपसा करावा लागत आहे. तर दुसरीकडे शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलं आहे. हे पाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधाऱ्यामध्ये पोहोचलं आहे. पुढील एक महिना हे पाणी पुरेल अशी अपेक्षा महापालिका प्रशासनानं व्यक्त केली असली तरी हे पाणी जपून वापरावं लागणार आहे. मोसमी पावसानं वेळेवर हजेरी लावली नाही तर सोलापूर शहरावर पाणी टंचाईचं सावट निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री जिल्ह्यातील नान्नज अभयारण्यात वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. यंदाच्या गणनेमध्ये माळढोक पक्षी आढळून आल्यानं पक्षीमित्रांनी आनंद व्यक्त केला आहे. यावेळी काही प्राणी पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे तर काहींची वाढली असल्याचं निदर्शनास आलं. कोल्हे, घोरपडी, मुंगूस, रानमांजरांची संख्या कमी झाली आहे तर रानडुक्कर, मोर, काळवीट, नीलगायींची संख्या वाढली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि महामार्ग पोलिसांकडून सध्या बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई सुरू आहे. तसंच वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाला तर आता केंद्रीय मोटार वाहन नियमानुसार दर दिवशी पन्नास रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे.
ज्या वाहनांना योग्यता प्रमाणपत्र अद्ययावत करणं गरजेचं आहे त्यांना आता आपोआप ऑनलाईन प्रणालीद्वारे दररोज दंड लागणार आहे. त्यामुळे वाहन मालकांनी आता वेळेतच वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्राचं नूतनीकरण करून घ्यावं असं आवाहन सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अमरसिंह गावारे यांनी केलं आहे. नव्या शैक्षणिक वर्षाला आता थोड्याच दिवसात सुरुवात होणार आहे. यंदा विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी गणवेश मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील आहे. यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाची मदत घेतली जाणार आहे. महिला आर्थिक विकास मंडळाच्या जवळपास तीन हजार महिलांना यामधून रोजगार उपलब्ध होणार आहे. सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठातील विद्यार्थ्यांना आता विद्यापीठाची प्रमाणपत्र घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं मिळवता येणार आहेत. त्यासाठी विद्यापीठात विद्यार्थी मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. गेल्या महिनाभरापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातलं वातावरण सातत्यानं बदलत आहे. गेल्या महिन्यात सोलापूरचं तापमान जवळपास चव्वेचाळीस अंशावर गेलं होतं. त्यामुळे सोलापूरकरांच्या अंगाची लाही लाही झाली होती. तर मध्येच ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.